बाळकेशा मानदा अनुभव सदाशिवा सहस्ररूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडजा करुणाकरा सहस्रपदा सहस्रकरा क्षीरसागरा शेषना कमलनयना कमलावती कामिनी मना मूर्ती भव तारका धरिताक्षरी वामनमूर्ती दुर्गमा अगया सगुणा निर्गुणा जगयित्या जगजीवना वसुदेव देवकी नंदना बाळराणा भाषणा तुकाला लोटांगणी मय ठावादी चरणी हेची करीतशी विनवणी भवंदनी सोडवावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या आमचे कारवारचे उमाजी भोसले दोन सर्व्हिस केलात.
सैनिक आहे, सैनिक.
सैनिक आहे.
पण आता तुम्ही म्हणताय बाहेर.
हा, इथे.
उभे राहा.
फक्त कोणीतरी पाहिजे मला नाचायला म्हणून आता मी एकटा नाचू शकतो. तू गजानना र गणपती बाप्पा तू गजानना, धाव द्यावे सभा रंगना, धाव द्यावे सभा रंगना, धाव द्यावे सभा रंगना, धाव द्यावे सभा रंगना.
धावत यावे सभा रंगना, धावत यावे सभा रंगना, धावत यावे सभा रंगना, धावत यावे सभा रंगना.
तुझी महिमा मुखान गातो रे, तुझी महिमा मुखान गातो, मस्तक ठेवूनिया चरण, धाव यावे सभा रंगना, धाव यावे सभा रंगना, धाव यावे सभा
धावत यावे सभा रंगना, धावत यावे सभा रंगना, धावत यावे सभा रंगना, धावत यावे सभा रंगना.
तुझ्या नामाचा ऐकून सूर रे, तुझ्या नामाचा ऐकून सूर, दुःख कष्ट संकट जाती दूर रे, दुःख कष्ट संकट जाती दूर. आमची भाकावी तू करुणा, धाव यावे सभा रंगना, आमची भाकावी तू करुणा, धाव यावे सभा रंगना.
धावत यावे सभा रंगना, धावत यावे सभा रंगना, धावत यावे सभा रंगना,
वसुदेव देवकीचा तान्हा कान्हा नंद यशोदेचा बाळ, हा बाळ कृष्ण कन्हैया त्याला वंदिती तिन्ही ताल. हा बाळ कृष्ण कन्हैया त्याला वंदिती तिन्ही ताल. तान्हा कान्हा नंद यशोदेचा बाळ, हा बाळ कृष्ण कन्हैया त्याला वंदिती तिन्ही ताल. हा बाळ कृष्ण कन्हैया त्याला वंदिती तिन्ही ताल.
कृष्ण कन्हैया त्याला वंदिती तिन्ही ताल.
आबाल कृष्ण कन्हैया त्याला वंदित तिन्ही पार.
आ वसुदेव त्याचा देवकीचा मामा, यशोदा माई प्रेमाची सावली, यशोदा माई प्रेमाची सावली. हा वात्सल्यात त्याच्या तुझ्या भावनाई, वसुदेव देव गती आई. मारतोस कोणाला कंसा, अरे मारतोस कोणाला कंसा, तुझा गोकुळी वाढतोय का? हा बाळ कृष्णा कन्हैया त्याला वंदिती तिन्ही ताल. हा बाळ कृष्णा कन्हैया वंदिती तिन्ही ताल,
आबाल कृष्ण कन्हैया तिन्ही पार.
वंदिती
आबाल कृष्ण कन्हैया तिन्ही पार.
त्याला वंदिती. हो, गण झाला, गवळण झाली. आता आपल्याला महेश्वराची प्रार्थना करायची, शंकराची. समजलं? शंकराची प्रार्थना करायची आहे. तर बम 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 शंकर भोळा,
बम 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 शंकर भोळा,
अरे बम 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 शंकर भोळा,
बम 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 शंकर भोळा.
अरे उघडा आपला तिसरा डोळा,
उघडा आपला तिसरा डोळा,
उघडी आपला तिसरा डोळा.
उघडा आपला तिसरा डोळा.
अरे बम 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 शंकर भोळा रे, बम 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 शंकर भोळा, बम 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 शंकर भोळा, बम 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 शंकर भोळा.
बम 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 शंकर भोला रे, बम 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 शंकर भोला, बम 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 शंकर भोला, बम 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 शंकर भोला.
हा बम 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 हो. आता भारूड करताना गणेशाची आपण स्तवन करतो, त्याच्यानंतर गवळणीचं करतो. गवळण म्हणजे जगदंबाच्या माते, तीच गवळण आणि तीच जगदंबा, तीच आंबा. त्यानंतर शंकराचं आपण आराधना करतो आणि नंतर आपण पुढे आपल्या आराध्य त्याच्याकडे वळतो. समजलं का? आणि त्याच्यामुळे आपल्या ह्या कार्यक्रमात शोभा येते. माझं पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला,
माझं पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला,
माझं पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला.
माझं पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला.
हो, भारुडामध्ये काय असतं? निरूपण असतं. माझं पत्र धन्याला, हा धनी आहे वैकुंठवासी, जगात धनी आहे. माझं पत्र धन्याला म्हणजे माझं पत्र ह्या धन्याला आहे, आपला मालक आहे. माझं पत्र धन्याला वैकुंठवासी त्याला, माझं पत्र धन्याला, ह्या धन्याने माझा बहु विकास केला आणि ते पत्र मला वाचून दाखविला, माझ्या पूर्वजांचा उद्धार केला. माझं पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला.
माझं पत्र धन्याला, माझं पत्र
माझं पत्र धन्याला,
पत्र धन्याला,
माझं पत्र धन्याला,
माझं पत्र धन्याला,
माझं पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला.
माझं पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला.
हो, म्हणजे माझं पत्र धन्याला. आता धन्याला जेव्हा पत्र गेलं ते पत्र मला वाचता येत नाही, मी अडाणी होतो आणि त्याच्यामुळं त्या पत्र धन्याने उल्लेख केला.
हा.
काय होईल ते मी तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे.
हा. सांगा सांगा.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार माझ्या माहेर माझे गाव.
हा निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर
अरे माहूर माझे गाव, हा माहूर माझे गाव.
माहूर माझे माहूर माझे
हा निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हो, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
बोला बोला बोला.
निर्गुण निराकार म्हणजे आपण सगुण रूपामध्ये पाहतोय कुणाला?
pandurang ला.
pandurang ला पाहतोय, रखुमाईला पाहतोय.
हा हा हा.
मग इथं निर्गुण निराकार म्हणजे तिथं आपण नाहीच आहे. हा विठोबा रखुमाई नाहीच आहे.
हो हो.
निर्गुण निराकार दादा हा, तिथं माहूर माझं गाव आहे.
माहेर माझे गाव. माहूर.
कुठलं?
माहूर.
इथे
माहूर माझे गाव.
तिथं माहूर माझं गाव आहे.
हा हा.
त्या गावामध्ये आलोय मी.
हा, या या या.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
माझे गाव. निर्गुण निराकार माझे माहूर माझे गाव.
शाबास. माझे गाव. आणि शकून सांगावे आलो. का आलोय? शकून म्हणजे भविष्य आलोय.
शकुनी सांगायला आलो भविष्य.
हा, भविष्य सांगावे. शकून सांगावे आलो.
शकुनी सांगायला आलो.
यमाई माझे नाव.
यमाई माझे नाव.
यमाई कोण बोलतात?
यमाई म्हणजे हो, यमाई म्हणजे यमाची हा हा हा.
यमाई म्हणजे यमाची बहीण. यम बोला, यम बोला की मग घाबरतो. ही यमाई तिची बहीण.
बहीण आहे, यमाची बहीण.
यमाई, हा हा, यमाई.
हा, तिचं नाव यमाई. हा हा.
ती म्हणते यमाई माझे नाव.
हा हा.
तै नगरी वस्ती केली.
तैनी नगरी वस्ती केली.
ठाव ठिकाणा माहित नाही.
नाही नाही नाही.
ठाव ठिकाणा माहित नाही. तै नगरी वस्ती केली तरी धरून आलो मी एक भावे.
तरी नाही नाही.
तुम्ही पत्ता मला सांगितलं नाही. तरी पण मग आलो ह्या कदमांच्या घरामध्ये इथे.
वा वा, चांगलं झालं भोराव माझे गाव.
भोराला उतरलो, सव्वा फाट्या उतरलो. हा, सव्वा फाट्या उतरलो. तिथं आपल्या कदमांचं गाव आहे.
हा हा
तसं त्याला माहित नव्हतं. त्या नगरी वस्ती केली तरी धरून आलो मी एक भावे.
हा.
ऐसा शकून माझा चित्त देऊन ऐकावे. डोकं ठेवून आणि चित्त लक्ष देऊन ऐका. हो टोपीवाले महाराज, तुम्ही ऐका.
टोपी काढा महाराज.
हा, निळ्या शर्टवाले आमच्या शाखा ऐका.
हा
हा, चित्त देऊन ऐकावे. समजा. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हा. माहूर माझे गाव. हे निर्गुण निराकार.
दादा माहूर माझे गाव.
हा, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हे माहूर माझे गाव,
माहूर माझे गाव.
हे माहूर माझे गाव,
माहूर माझे गाव.
हे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. हो, मी तुम्हाला बोललो ना साहेब,
हो, शाखा प्रमुख,
आमचे भोसले साहेब दोन त्यांनी सर्व्हिस करा, मग ते मला साथ देणार.
धन्यवाद धन्यवाद साहेब.
हा, किती 100% सही झालं ना.
आपले माझी एवढी वारा करू नका.
ओके, आता पुढचा आहे का? धरित्री आकाश, धरित्री आकाश मज देखता उत्पत्ती आणि आकाश माझ्या समोर उत्पन्न झाल्या.
धरती धरतरी आकाश. हा हा हा.
मला वाटलं होतं हे भोसले एवढं साथ देतील. अरे मला हे परमाने घ्या मी ना.
नाही, हे रेणुसे साहेब बोलले, बोलले तुमचं वाचलं.
धरित्री
मला म्हणजे लहानपणापासून.
मज देखता उत्पत्ती ही धरित्री, धरती माता आणि आकाश मज देखता उत्पत्ती, चंद्र सूर्य दादा मज देखताची होती.
हा धरती. हा हा माता. बरोबर. चंद्र सूर्य दादा.
हा, म्हणजे धरती आकाश माझ्या समोर हे उत्पन्न झाले, चंद्र सूर्य माझ्या समोर जन्माला आले.
हा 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 वा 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 बरोबर.
चंद्र सूर्य मज देखताची जन्मती, ऋषी मुनी गंधर्व, ऋषी मुनी गंधर्व मज देखता उपजिती.
हा गंधर्व. हा
आणि तेथे आहे आदिशक्ती. कोण आहे?
आदिशक्तिमान.
आदिशक्ती आहे म्हणून हे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव,
हा माहेर
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हे माहूर माझे गाव,
माहूर माझे गाव.
हे माहूर माझे गाव,
माहूर माझे गाव.
हा निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हो, 28. आता पुढचा ऐका, हा शकून आहे माझा भविष्य आहे.
हा बोला बोला. हा बोला बोला.
28 युगे झाली चक्रवर्ती. किती झाली?
28.
28 युगे चक्रवर्ती झाली. हा 28 युग हा आहे ना, हा हा माऊली.
विठेवरी उभा आहे. 28 वर्ष.
हा युगे चक्रवर्ती. कौरव पांडव गेले. कोण?
कौरव पांडव.
कौरव पांडव गेले बहु नेनो किती, तुम्ही आम्ही जाऊ मागे कोणी नाही राहती.
हा
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव,
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हे माहूर माझे गाव,
माहूर माझे गाव.
हे माहूर माझे गाव,
माहूर माझे गाव.
हा निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हो,
बोला बोला बोला, ठीक आहे बोला.
आमच्या पकवाजाने बरोबर जोडतायत.
हा बरोबर. ते पण माझा इशारा करतायत.
हा, अरे एकदम एकदम एक्सपर्ट आहे.
हा हा ओके. हा बोला.
त्याच्यामुळे काय भारूडला साथ मिळाली खरोखर.
हा त्यांच्यामुळे हे आपले नाटक चालले.
आता पुढे <laughs>
हे नाटक सर्व बंद झालं असतं.
बरोबर, बरोबर आहे.
पखवाजाला नसता तर नसता. पुढे.
बोला, बोला.
पुढे ऐका.
पंडितजी बोला म्हणजे.
या पुढे.
हा, बोला.
या पृथ्वीवरती एक विपरीत होईल.
बोला, सांगा पुढे काय होईल ते, विपरीत काय होईल ते.
जवळ इथं.
हा, या, बोला, बोला.
या पृथ्वीवरती आता एक विपरीत होईल.
काय होईल ते सांगा.
बहीण भाऊ दोघांचा विवाह लागेल.
बहीण भाऊ दोघांचा काय म्हणताय काय?
विवाह लागेल. हा.
हा.
या कलियुगामध्ये असं होणार आहे.
हा, बोला, बोला.
या पृथ्वीवर जरा विपरीत होईल, बहीण भाऊ दोघांचा विवाह लागेल.
अरे वा.
5 वर्षाची बाळा, म्हणजे 5 वर्षाची मुलगी.
लहान लहान मुलगी.
हा, 5 वर्षाची बाळा.
एक गरबे होईल.
भ्रतार मागेल, म्हणजे नवरा मागेल.
नवरा मागेल. अरे बापरे, काय बोलता काय पंडितजी तुम्ही हे?
पुढचं ऐका. 5 वर्षाची बाळा भरतार मागेल.
हा, बोला.
आणि 6 वर्षाची नार, 6 वर्षाची मुलगी गर्भिण होईल. निर्गुण निराकार दादा.
निर्गुण निराकार दादा, माहूर माझे गाव.
ए माहूर माझे गाव.
माहूर माझे गाव.
माहूर माझे गाव.
माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा, माहूर माझे गाव.
निराकार दादा, माहूर माझे गाव.
हो. कलियुगात ऐकावी थोरी. आता पुढचं ऐका महिला मंडळ.
बोला, बोला.
व्हिडिओ करा ना तर नका करू, गडबड करू नका. कलियुगात ऐकावी थोरी.
हो, बोला.
पुत्र होईल पित्याचा वैरी.
अरे वा, काय म्हणता काय?
काय आता बघताय तुम्ही?
हो, हो, चालले.
या कलियुगात काय झालं?
कलियुगामध्ये चाललेलंच आहे.
पुत्र होईल पित्याचा वैरी.
हा.
आणि भ्रताराला सोडून घरोघरी फिरतील नारी.
काय म्हणता काय?
असा माझा हा शकून आहे निर्धारी.
हा, वा, वा.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे.
निराकार दादा, माहूर माझे गाव.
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 निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निराकार दादा, माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निराकार दादा, माहूर माझे गाव.
ऐसा शकून माझा ऐकावा.
आम्ही ऐकावा.
हा, तुम्ही सगळे ऐकावा.
हा.
कशाने बोलतोय?
बोला, बोला.
शकून सांगा कोण? यमाई आहे रे मी, यमाची बहीण आहे.
यमाई.
हा.
हा, हा, हा.
तर असा ऐकावा निर्धार.
बोला, बोला.
आणि काय होईल पुढे? काय होईल पुढे?
सांगा, सांगा, भविष्य तुम्ही सांगा.
ऐसा माझा शकून ऐकावा संती.
हा, हा.
संती म्हणजे आमच्याकडे एक संती होती, लेडी. लेडी, लेडी होती, बाई होती लेडी.
हा, हा, बोला.
तर तशी ती लेडी म्हणजे बाई होती.
म्हणजे
ऐसा माझा शकून ऐका संती. संती म्हणजे संत जनानी.
हा हा हा.
ऐका संती, तुम्ही आम्ही राहणे ह्या मूळ पीठी, आंबेचा व्यवहार त्राहे त्राहे आदिमूर्ती, एका जनार्दनी प्रसन्न झाली आदिशक्ती, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निराकार दादा माहूर माझे गाव,
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव,
ए माहूर माझे गाव,
माहूर माझे
माहूर माझे गाव.
ए माहूर माझे गाव.
माहूर माझे गाव,
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हो हो. आता जी मंडळी जागी आहेत ना, ऐकतायत ना,
हा हा, मंडळी झोपली ना, जागी झाली.
फक्त मी एक पात्री करतोय.
हा हा, बोला.
याच्यावर आम्ही काय करतो, सोंगा आणतो. सोंगा आणल्यानंतर माणसाला जाग म्हणजे उत्साह वाढतो आणि कार्यक्रमात शोभा येते.
हा बोला बोला बोला.
आता पण एक पात्रीमध्ये आम्ही दोघे म्हणतोय, ते ह्या पात्राने मला शोभा दिली.
हा, ओके.
आता पुढे आपण जाऊया गवळणमध्ये घुसू.
हा बोला. गवळण करा करा गवळण.
गवळण करूया ना. गण झाला, गवळण झाला. आता आपल्या शकून सांगितलं, भविष्य सांगितलं, आता आपण गवळणमध्ये जाऊया.
हा
आणि ही गवळण कुठली? कानू तू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई, कानू तू
सांभाळ सांभाळ रे,
सांभाळ आपल्या गाई.
कानू तू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई,
कानू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई.
मी आपल्या घराशी जातो भाई,
आपल्या घराशी जातो भाई.
मी आपल्या घराशी जातो भाई,
आपल्या घराशी जातो भाई.
तू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई.
कानू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई.
काय झालं? गवळण आल्यात, पण त्याच्या अगोदर तो कोण बोलतोय?
कृष्णा
कृष्णाला कोण बोलतोय? बोबडे वाकडे बोलतोय.
पेंद्या वाकडा
हा, ते बोलताय तू आपला तुझ्या गाई तू सांभाळ बा. पुढे पुढे पुढे.
सांभाळ. बरोबर बरोबर.
कानू तू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई, मी आपल्या घराशी रे घराशी जातो बाई. का? कारण का अडचण असेल ना, मी आपल्या घराशी जातो बाई.
हा
का?
वा
तुमचे कालले कालले, हा बोबडा आहे जरा.
का बोबडा तो पेंद्या पेंद्या.
कालले काले ग, हा नाही बोबडा बोबडे बोबडे पेंद्या बोबडे वाकड्या, हा बोबडे.
हा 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 हा, बोबड्या बोबड्या. हा हा हा, बोला बोला.
कालले कालले गौली गाय आली, नाही गौली गौली, हा हा गौली म्हणजे गोरी गोरी पान.
काळी गाय आली काळी गवळी, ठीक आहे ठीक आहे, गवळी गाय हा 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 हा, बोला बोला.
कालले काल गौली गाय आली, तिचा खरूचले खरूचले लय लय गोल झाला.
हा
खरूच म्हणजे काय?
खरं खरू.
खरूच.
हा
खरूचले खरूच लय लय गोल झाला.
हा वा.
सगळ्या गवल्यानं रे गवल्यानं लय लय दिला.
हा
मी गली बले गली बले मला थोला नाही थोला दिला, थोला दिला.
काही नाही दिला, थोला थोला दिला. वा वा.
आता का मले का मले कलतो माझा लावला.
लावला.
हा तू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई,
अरे
कानू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई.
आणि तू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई.
कानू सांभाळ सांभाळ आपल्या गाई.
कानू तू सांभाळ आपल्या गाई.
सांभाळ आपल्या गाई.
कानू तू सांभाळ आपल्या गाई.
कानू सांभाळ आपल्या गाई.
सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई. कानू तू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई.
सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई.
सांभाळ आपल्या गाई. तुझ्या कासेसरे कमरेला कासेसरे.
कमरेला.
तुझ्या कासेसरे कासेसरे पिवळा पितांबर.
हा.
पिवळा पितांबर तुझ्या. तुझ्या कासेसरे कासेसरे पिवळा पितांबर.
बोला बोला.
हा तर जोडी तोडे जोडी मधवनाथ भोला, काय तू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई. तू सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई. तू सांभाळ आपल्या गाई. तू सांभाळ आपल्या गाई. सांभाळ रे सांभाळ आपल्या गाई.
हो.
हा बोबडाच आहे.
बोबडा.
आणि इथून पुढे बोबडाच आहे.
हा, बोला बोला.
आता ही गवळण बोबडी आहे.
हा.
जात होते पाणी या ते हो, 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 जात होते पाणी या ते हो. आता ही बोबडी गवळण आहे. आता तो बोबडा होता ना, ही गवळण आहे. जात होते पाणी या ते हो, जात होते पाणी या ते हो, भेटला सावला.
घेतला सावला.
हा, सावला भेटला.